नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या ट्रॅक्टरचे सेकंड हँड स्पेअर पार्टसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण समोर पाहू शकता महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. या ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता महिंद्रा पाचशे पंचावन्न D I ultra dash one हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा पाचशे पंचावन्न डी आय अर्जुन याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. तरीही व्यवहारात बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. हे ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.